आधार केंद्र देणे सुरू झाले आहेत. नमस्कार मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील आधार संच वितरण याची जाहिरात आलेली आहे. आपण पाहू शकता, 2/4/2025 वेळ संध्याकाळी 5 वाजता या गुगल लिंकवर आपल्याला माहिती भरून पाठवायची आहे. त्यामध्ये हार्ड कॉपी पाठवायची नाही, फक्त ऑनलाईनच फॉर्म भरायचे आहेत. जाहिरात प्रसिद्ध होण्याची जाहिरात 24/3/2025 आहे. लास्ट तारीख 2/4/2025 संध्याकाळी 5 वाजता आहे. 9/4/2ला याद्या प्रसिद्ध होणार आहेत. पात्रता पाहू शकता आपण. यासाठी पात्रता आहे मिनिमम 12वी पास, अर्जदाराचे आधार कार्ड, विविध नमुन्यातले अर्ज, पॅन कार्ड, NSCT supervisor प्रमाणपत्र ही पात्रता आहे. नियम आणि अटी तुम्ही पाहू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक दिलेलीच आहे, ती तुम्ही वाचून जळगाव जिल्ह्यातील ऑपरेटर यांनी आधारसाठी अप्लाय करू शकता. धन्यवाद.